गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा.
गायक पण आहे.
गायक पण आहे, त्यांचा आवाज पण मस्त आहे. आरती बिरती सगळ्या पाठी आहेत. पप्पू भाऊच्या
सर्व आरत्या पाठ असणार आहे तो आमचा पप्पू जाधव त्यासोबत.
टाल घेऊन. हॅलो गायस, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचा रितेश कर्डे युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो, आज आहे पाच दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आणि गौरी पण तिकडे नाणे पिसाळले. वा, आमचा पनू शेटे इकडे. अजून आरती नाही झाली, सगळ्यांच्या आरत्या झाल्या ना, आताची पूजा चालू आहे. हे बघा, बारकाना बसलाय याला पंखा. खरे देवा जर संजय काय खाते? ए चालते, हसू नको रे. काय काय पूजा चालू आहे. काय बोलतो सोनू शेठ?
काय नाही.
लाईक करो,
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
गौरी ना गणपती बाप्पा मित्रांनो काढलेला आहे खाली. हा नक्की लॉक चालू झाला आता. गणपती बाप्पा बाय, हात मिलो, हात मिलो. प्रसाद पण केलेला आहे, प्रसाद आधीच सांगू. आ दीदी बघा कशी फोटो काढते. या बाय बाय. तर काय बघू शकता, जिवंत माल घेतले मेली गडीला क झालं. ये बघा, पायगाला दर्शवायचा,
खत्म, टूट गया पैर, पैर टूट गया.
पायगाला दर्शवायचा जाम बेकार काम झालंय.
चांगलाच साल पडला
बघा आत्या आणि देऊ बाय हाय कर.
बाय करते ना, हाय कर बा, हाय.
मूड मध्ये नाही झोपलेली ती.
मुलाखत.
अरे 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 इकडं बा, इकडं त्याचा इकडं इकडं कोणाला इकडं. मोरया गौरी माते की असं बोला रे. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. या बघ काय, या बघ काय, टेन एक्स काय, या बघ काय, इकडं बघ.
भेटेल का आजच्यात?
अरे संदेश दादा अकेले. अरे गणपती बाप्पा इंस्टाग्राम ते जाऊ दे इकडे बघ ए, माल
इंस्टाग्राम I D पण सांग. Wow, so beautiful, so nice.
so नाहीच. Mummy जेवण गौरवबाई आणलेली आहे मित्रांनो, आपली नाही.
डब्बा बघितला पाहिजे होता एक तरी फोटो मध्ये.
गायक पण आहे म्हणजे त्यांचा आवाज पण मस्त आहे. आरती बिरती सगळ्या पाठी आहेत पप्पू भाऊच्या
सर्व आरत्या पाठ असणार आहे तो आमचा पप्पू जाधव. त्यासोबत काय
टाल घेऊन. अरे मनीष द्यावाचा प्रसन्न घेतो मी घेतला.
एस डी धाब्याचे मालक अं, पंकज पंकज मालिक खूप येतो. त्यांनी काल आम्हाला मंचुरियन मंचुरियन भजी दिले होते ना रे, मंचुरियन भजी दिले होते. मंचुरियन भाऊ ऍपल ऍपल दे ना.
विषय आडे का
प्रसादला ऍपलच खायचा होता, प्रसादाला ऍपलच खायचा.
हिला आमचा गणपती आला.
पावडर जास्त लागले भाऊ. लिस्ट लागले का वरती?
पुष्पा ही तू गेला रिटर्न, तो रिटर्न गेला, जो रिटर्न गेला तो आलेला रिटर्न गेला.
तू असं कुठं जा वरती.
हा
कुठे गेला?
मोरया.
मोरया.
जय जय राम मोरया. ते फटाकडे नाही.
तर मला माणूस आहे. एवढं देवी देवतांचं भक्त देवींचं अक्षरशः झोपला बोलतो आणि तो तो बिचारा तिकडे देव देव नाही, सगळी होती पोर नाही आला. नको.
डायरेक्ट सर
गणपती बाप्पा मोरया, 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 लवकर या. मित्रांनो, जाम चिकाटे
आमची गाडी घसरला डायरेक्ट मुल्याच्या जातात.
डायरेक्ट वाटोला, डायरेक्ट वाटोला सारखं विरोध काय रे भाऊ. आता मित्रांनो सुरुवात केली, बाप्पा आपले पुढे गेलेले जाते.
गणपती बाप्पा
मोरया. आला प्रसाद बघू रे.
हम्म.
पेढा घेतलं काय?
हे काय वडापाव आहे.
वडा आहेत काय? रस्त्याला भूक लागते ना. असती मोरया रे, आरतीच पडली वाटतं. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. व्हिडिओग्राफर किरण दादा.
ते एक साईडला
गणपती बाप्पा मोरया, मोरया, लवकर या. जय. फुल जोश आज अण्णाला. नाही ऐकत. इकडं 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 बघ, इकडं बघ ना. मोरया.
फक्त फुलाची घेऊन तिकडे
गणपती बाप्पा, गौरी माते की.
हिनं का उतरू तिला म- ते मंदिरात घेऊन तरी वाच लाव फक्त नाही ये लगेच.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला. चेतन भाई ऑन फायर. नाही काय यांना आणलं आता भाड्या व्हिडिओ. चला चला म्हणून आणलं त्यांना.
प्रथमेश शेठ.
नको लागू, तू पाडला तेव्हा पण पडत. चिखली बिकेशन काय रे?
हम्म असती तू धरून ठेवले काय?
Safety first.
Ganpati Bappa Ganpati.
Morya Morya.
एक दोन तीन चार.
सात आठ नऊ दहा. अरे पाच सहा.
काय रे म्हणून शाळेत जायचं नाही.
हम्म साधा काम नाही.
हम्म हा काय
बिना शिकून आपण काय घेतलंय?
नापास झालाय आपला.
I am sorry भाऊ.
येस. तर मित्रांनो आत्ताच आम्ही पोहोचलेलो आहे नदीवरती. हे बघा आमच्याकडे गणेश घाट, गणेश घाट बोललो रे. वेगळा अर्ध काढतो म्हणून तुला इकडं फेरी येत नाही. अरे गणपती बाप्पा. संदेश दादा.
दादा.
कधी पण टाइम मारू शकतो ना अर्जा चेतन जाधव कधी नीट उभा राहणार नाही, तो डाय मारणारच.
या प्रसाद काला.
चालेल.
ए व्हिडिओ रे उतरतानी.
हम्म
मोडी टाक डायरेक्ट.
नुसतं प्रसाद
कौन
नको
कौन है वो, कौन है, कहाँ से वो आया,
मार. ए मै ए समीरा बाजूला
चारों दिशाओं में
मार चल.
ये काय कौन है,
चलो ओय. अरे
बाहुबली.
तो त्याला म्हणतात का याला?
काल दोन त्या दिवशी दोनदा बुडलाय तो, दोनदा का चाललाय, मग दोनदा पाणी प्याला तो.
कोण मित्रांनो, इकडे गौरी सोडायला घेतल्यात. कर टॉपला घालवशील, फुला नको झाला. थांब नीट.
अरे गेली पाच फुलं नाही भेटली. अरे गेली सात फुलं काढतील का?
एक खोटा केला नाही हो.
साडी कुठे? साडी
नाही पकड पकड टॉपला घालवला असतं त्यांनी. उचल का रे, जागेवरती मागं टाकतोय. संध्याकाळची सोय झाली काय? काकडी हो जीव झाला त्याचा, फेकली लगे.
गाईज आपलं सॉरी मंडळी ये बुवा
मंडळी ये बॉय का बोला रे, इंग्लिश नाही बोलायचं ना.
हे इंग्लिश शिकलोय मी आता, तुम्हाला काय माहिती.
आता रशियाला जाते ब्लॉग बनवला
हा जाऊ एक दिवस.
नक्कीच. युरोपची तिकीट काढले, युरोपची तो युरोपची तिकीट काढले कुठे
हा ये रोड ते तिकडे पडली
काय? कोण
तो बघ तू
कोण पारला?
कुमारचा भाऊ. फोटो फोटो घे रे, फोटो बसून मस्त खाली करायला लागेल.
स्टोरेज
झाली भरती झाली यांची. कुणाचा
या अजय भाऊनी सगळ्यांचा प्रसाद खाऊन संपवलं.
फोटो काढ ना असा या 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 कपड्यावर फोटो ना.
बास का काढू थांब ना.
झाला झालं गणपती बाप्पा विसर्जन करून झालेलं आहे.
हा एक मिनिट आले. ए कपिल, त्या गाडी वगैरे घेतली बोलतात तुम्ही.
नाही गोडा.
तिकडे दाखव, तिकडे नाही घेतलं रे, वगैरे घेतलाच नाही, वगैरे भेटलाच नाही मला.
ना गाडी गाडी नक्की नवीन आहे का? नंबर प्लेट आला म्हणून विचारायला आलो.
हा दाब दाब दाब.
नवीन आहे ना?
तर मित्रांनो, सर्व बाप्पा आणि गौरींचं विसर्जन करून झालेलं आहे. किरण दा काय बोलतो, कसा वाटतोय?
थोडा नर्वस वाटतंय. आता पुढचा दिवस कसे जातील त्यांच्यावर डिपेंड आहे, कारण बाप्पा जिथून आले तिथून आपले चांगले दिवस चालू झालते.
ते काय समजत नाही. हो ना, चालू झाले.
आणि ऑर्डर मोबाईल बाप्पा आले, मोबाईल आला, ऑर्डर आम्हाला चालू झाल्या, म्हणजे व्हिडिओ व्हायरल होत गेल्या.
पुढच्या वर्षा परत अजून असा करायचंय.
चांगले बाप्पाच्या कृपेने असेच नेहमी राहू दे साथ.
सात.
बाकी चाललंय ते चालू द्या.
चला गाईज, बाय बाय. इथंच आपला ब्लॉग एंड करतो. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.